गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण आज 11वी संरक्षणशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक 1 संरक्षणशास्त्रातील महत्त्वाच्या संकल्पना या प्रकरणातील आपण आज राष्ट्रीय सामर्थ्य याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण सार्वभौमत्व, राष्ट्रवाद या संकल्पना बघितलेल्या आहेत आणि त्यांचे महत्त्वही अभ्यासलेले आहे. तसेच राज्य ही संकल्पनाही आपण अभ्यासलेली आहे. राज्य या संकल्पनेमधील विविध घटक, राष्ट्रीय हित या संकल्पना आपण येथे अभ्यासलेल्या आहेत मागील तासाला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज राष्ट्रीय सामर्थ्याविषयी माहिती बघणार आहे. राज्य व्यवस्था समजून घेताना राष्ट्रीय सामर्थ्य ही संकल्पना अभ्यासणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, येथे राष्ट्रीय सामर्थ्य हे राष्ट्राच्या हिताचे रक्षण करत असते आणि देश सुरक्षित ठेवण्याचं काम तिथे केलं जात असतं. आपल्या राष्ट्रहिताच्या दृष्टीने दुसऱ्या देशाशी असलेल्या संबंधांना प्रभावित करण्याच्या क्षमतेला राष्ट्रीय सामर्थ्य असं म्हटलं गेलेलं आहे. व्याख्या बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या राष्ट्रहिताच्या दृष्टीने दुसऱ्या देशाशी असलेल्या संबंधांना प्रभावित करण्याच्या क्षमतेला राष्ट्रीय सामर्थ्य असं म्हटलं गेलेलं आहे. येथे प्रत्येक राष्ट्र आपल्या अस्तित्वासाठी आणि स्वहिताचे रक्षण करण्यासाठी आपले राष्ट्रीय सामर्थ्य वाढवण्याचा अनेक प्रकारे प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सामर्थ्याविषयी बोलत असताना आपण देशाच्या सैनिकी सामर्थ्यावरती भर देत असतो. आता आपण राष्ट्रीय सामर्थ्याच्या विभिन्न घटकाची आपण आता ओळख करून देणार आहे. म्हणजे सैनिकी सामर्थ्याबरोबरच जे विभिन्न घटक आहेत देशाच्या सामर्थ्यामध्ये तेथे भर घालण्याचं काम करत असतात. तर असे जे विभिन्न घटक आहेत ते आपण बघणार आहेत. ते घटक म्हणजे मूर्त आणि अमूर्त असे घटक आहेत. राष्ट्रीय सामर्थ्याचे वर्गीकरण मूर्त आणि अमूर्त घटक अशा प्रकारे केलं गेलेलं आहे. तर हे विभिन्न जे घटक आहेत राष्ट्रीय सामर्थ्याचे, तर त्यामध्ये आपण हे दोन घटक बघणार आहे. वर्गीकरणामध्ये आपण सांगितलं की मूर्त आणि अमूर्त घटक. जे घटक विद्यार्थी मित्रांनो आपण पाहू शकतो, मूर्त घटक म्हणतात त्याला, म्हणजे जे घटक आपण पाहू शकतो आणि ज्याचे मोजमाप करता येते ते मूर्त घटक आहे. म्हणजे आपल्या डोळ्याने बघू शकतो आणि ज्याचं मोजमाप केलं जात आहे त्याला मूर्त घटक असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच पद्धतीने अमूर्त घटक म्हणजे कोणते घटक, तर विद्यार्थी मित्रांनो, तर जे केवळ अनुभवता येते आणि प्रत्यक्ष पाहता येत नाही, आपण फक्त अनुभवतो, प्रत्यक्ष आपण पाहू शकत नाही, ते घटक म्हणजे अमूर्त घटक आहेत. हे दोन घटक जे आहेत ते आपल्याला अभ्यासायचे आहेत.
राष्ट्रीय सामर्थ्य यावरती भर देत असताना आपण सुरुवातीला सांगितलं आहे की आपण सैनिकी सामर्थ्यावरती भर देत असतो, परंतु राष्ट्रीय सामर्थ्याच्या विभिन्न घटकाची आपल्याला ओळख करून घ्यायची आहे. आता विभिन्न घटकामध्ये ओळख करून घेत असताना हे मूर्त आणि अमूर्त अशा प्रकारचे हे दोन प्रकारे वर्गीकरण आपण केलेलं आहे. आणि हे वर्गीकरण बघत असताना आपण सुरुवातीला काय करणार आहे, आता मूर्त घटक बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मूर्त घटकामध्ये पहिला घटक आहे भौगोलिक घटक. आता भौगोलिक घटक जर म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या भौगोलिक घटकाचा अभ्यास करताना आपण त्या देशाचे क्षेत्रफळ, हवामान, ऋतुमान आणि त्या देशाची जगातील भौगोलिक स्थान, म्हणजे त्या देशाचे जगातील भौगोलिक स्थान, तसेच त्या देशातील पर्वत शिखरे आणि त्या देशातील नद्या याविषयी आपण अभ्यास करत असतो. म्हणजे भौगोलिक घटकामध्ये आपण या घटकांचा अभ्यास करत असतो. म्हणजे त्या देशाचं भौगोलिक स्थान बघत असताना आपण त्या देशाचं क्षेत्रफळ बघणार आहे, किती क्षेत्रफळ आहे त्या देशाचं, त्या देशाचं हवामान कसं आहे, त्याच पद्धतीने त्या देशातील ऋतुमान आपण बघणार आहोत. तसेच त्या देशाचे जगातील भौगोलिक स्थान हे सुद्धा आपण बघणार आहे. तसेच त्या देशामधील पर्वत शिखरे आणि नद्या यांचा अभ्यास करावा लागत असतो. आता आपला भारत देश घेतला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारत देशाचा तुम्ही जर नकाशा बघितला तर आपल्याला दिसून येईल की भारताचं क्षेत्रफळ किती आहे. त्याच पद्धतीने आपल्या या नकाशामध्ये आपण बघत असताना उत्तरेला आपल्याला हिमालयाची पर्वतरांग दिसून येते आणि हिमालयाची ही जी पर्वतरांग आहे ती आपल्याला काय दाखवते की नैसर्गिक सीमा दोन देशामध्ये दाखवण्याचं काम हे जे हिमालय आहे त्यातून आपल्याला दिसून येत आहे की भारत आणि चीन यांच्या दरम्यान जी सीमा आहे ती हिमालय पर्वतामधून गेलेली आहे आणि हिमालय पर्वत हा भौगोलिक सीमा दाखवण्याचं काम करतोय. विद्यार्थी मित्रांनो, नकाशामध्ये भारताची आपल्याला किनारपट्टी दिसून येते. तुम्ही बघितलं असेल की गुजरातपासून पार केरळपर्यंत, तसेच केरळपासून पूर्वेकडील समजा बांगलादेशपर्यंत, तसेच तिकडे पलीकडे बांगलादेशच्या पलीकडे आपले पूर्व भागामध्ये जे राज्य आहेत ते आपल्याला दिसून येतात. म्हणजे भारताला खूप मोठी किनारपट्टी लाभलेली आहे. तर ही जी किनारपट्टी आहे ती आपल्याला दिसून येते. म्हणजे भारताची हिंदी महासागरातील जी भूमिका आहे महत्त्वाची ती आपल्याला दिसून येते, कारण हिंदी महासागर क्षेत्रातील भारताची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण भारताला खूप मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे, समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे आणि हिंदी महासागर या क्षेत्रामध्ये भारताची जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता दुसरा घटक बघणार आहे कच्चा माल आणि नैसर्गिक संसाधने. राष्ट्रीय सामर्थ्यामध्ये मूर्त घटकामध्ये कच्चा माल आणि नैसर्गिक संसाधने आपल्याला बघायचे आहेत. यामध्ये जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर वनस्पतीजन्य पदार्थ, प्राणीजन्य पदार्थ आणि खनिजे आपल्याला यांचा समावेश नैसर्गिक संसाधनामध्ये आणि कच्च्या मालामध्ये करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतामध्ये वनस्पतीजन्य पदार्थाचं उत्पादन घेतलं जात आहे. आता वनस्पतीजन्य पदार्थ म्हणजे कोणते? समजा अन्न, कापूस असेल, त्याच पद्धतीने रबर असेल, ताग असेल, यांचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन आपण घेत आहे. आणि लष्करी सामर्थ्याबरोबरच आपण मूर्त आणि अमूर्त घटक हे इथे बघत आहोत. विभिन्न असा हा एक घटक आहे लष्करी सामर्थ्याबरोबरच देशाचं सामर्थ्य बघत असताना. आणि मूर्त घटकामध्ये कच्चा माल आणि नैसर्गिक साधने म्हणजे आपल्या भारत देशामध्ये वनस्पतीजन्य जे पदार्थ आहेत त्याचं उत्पादन घेतलं जात आहे. आता अन्न पदार्थ जर म्हटलं तर अन्नामध्ये आपण बाजरी असेल, गहू असेल, तांदूळ असेल किंवा डाळी असेल यांचंही आपण उत्पादन घेत आहे. त्याच पद्धतीने आपण रबराचं उत्पादन घेतोय, तागाचं उत्पादन घेतोय. तसेच आपण दुसऱ्या प्रकारे आपण प्राणीजन्य जे पदार्थ आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्पादित करत आहे. आता प्राणीजन्य पदार्थ म्हणजे दूध आहे, मांस आहे, मासे आहे, तेल आहे, यापासून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्राणीजन्य पदार्थ मिळतात. आता या प्राणीजन्य पदार्थामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण जर बघितलं तर भारतामध्ये दुधाचं उत्पादन घेतलं जात आहे. दुधाचं उत्पादन घ्यायचं म्हटल्यानंतर शेतकऱ्यांना दुग्धपालन हा व्यवसाय करावा लागतोय. गाई, त्याच पद्धतीने शेळ्या, मेंढ्या, म्हशी या काय करावं लागणार आहे, पाळाव्या लागणार आहेत. आणि भारतामध्ये हे दुधाचं उत्पादन जे आहे ते मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला खूप मोठी सागरी किनारपट्टी लाभलेली आहे, त्यामुळं भारताच्या अनेक राज्याला जी सागर किनारपट्टी आहे तेथे मासे जे आहेत ते मत्स्य व्यवसाय केला जातोय. त्याच पद्धतीने मांस आणि तेल हे सुद्धा भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्याचा वापर केला जात आहे. म्हणजे तेलाचं उत्पादन घेतलं जात आहे आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणात मांस जे आहे ते लोक आहारामध्ये समावेश करत आहेत. तर अशा पद्धतीने प्राणीजन्य पदार्थ सुद्धा अतिशय महत्त्वाचे सांगितलेले आहेत कच्चा माल आणि नैसर्गिक संसाधनामध्ये. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे खनिजे. आपल्या या भारतामध्ये खनिज जे आहेत त्याचाही मोठ्या प्रमाणामध्ये आपण वापर करताना दिसून येतोय. आपल्या भारतामध्ये खनिजाचे साठे आपल्याला दिसून येतात. कोळशाचे साठे आहे, लोखंडाचे साठे आहेत आणि त्याद्वारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादन तेथे करताना दिसून येतोय आपण. विद्यार्थी मित्रांनो, भारत जगात सर्वात मोठ्या दूध उत्पादकापैकी एक देश मानला गेलेला आहे. भारतामध्ये कोळसा आणि त्याच पद्धतीने लोखंडाचे सर्वाधिक साठे आपल्याला दिसून येतात. म्हणजे भारतामध्ये लोखंड आणि कोळसा याचे खूप मोठ्या प्रमाणात साठे आहेत. इतरही खनिजाचे साठे आहेत, परंतु त्या तुलनेने कोळसा आणि लोखंडाचे सर्वाधिक साठे जे आहेत ते आपल्याला मोठ्या प्रमाणात येथे दिसून येतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण तिसरा घटक बघणार आहे मूर्त घटकामध्ये लोकसंख्या. कोणत्याही देशाची एकूण लोकसंख्या किती आहे यापेक्षा त्या देशाची जी लोकसंख्या आहे ती उत्पादनक्षम लोकसंख्या किती आहे हे येथे विद्यार्थी मित्रांनो अधिक महत्त्वाचं आहे. म्हणजे उत्पादनक्षम लोकसंख्या असणं अधिक महत्त्वाचं येथे मानलं गेलेलं आहे. आता लोकसंख्या किती आहे याचा आपण विचार करायचा नाही, त्या एकूण लोकसंख्येपैकी किती लोकसंख्या ही उत्पादनक्षम आहे याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. भारताला विद्यार्थी मित्रांनो तरुणांचा देश असं म्हटलं गेलेलं आहे. का भारताला तरुणांचा देश असं म्हटलेलं आहे? कारण भारत देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो या देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी 50% अधिक लोकसंख्या ही 25 वर्ष वयोगटाच्या खालील आहे. त्याच पद्धतीने 65% अधिक लोक हे 35 वर्षापेक्षा लहान आहेत. त्याच पद्धतीने या वयोगटातील सक्षम कामकरी वर्ग उपलब्ध असल्याने ते देशासाठी लाभदायक आहे. कारण सक्षम कामकरी वर्ग उपलब्ध असल्यामुळे देशातील जे उत्पादन आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ घडून येताना आपल्याला दिसून येते. सक्षम जे कामकरी वर्ग आहेत ते देशाच्या विकासासाठी महत्त्वाचे येथे आपल्याला सांगता येईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण चौथा घटक बघणार आहे मूर्त घटकामध्ये, तो म्हणजे तंत्रज्ञान. तंत्रज्ञान बघत असताना विद्यार्थी मित्रांनो आपण विज्ञान म्हणजे भौतिक आणि नैसर्गिक सृष्टीची संरचना आणि विविध क्रियाकलापांचा पद्धतशीर अभ्यास होय, अशा पद्धतीनं आपण विज्ञान म्हणजे काय ते सांगतोय. विज्ञान म्हणजे काय तर भौतिक आणि नैसर्गिक सृष्टीची संरचना आणि विविध क्रियाकलापांचा पद्धतशीर अभ्यास होय असं इथे आपल्याला सांगावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, व्यावहारिक शास्त्राचे उपयोजन जेव्हा औद्योगिक किंवा वाणिज्य क्षेत्रामध्ये केले जाते तेव्हा त्याला तंत्रज्ञान असं म्हटलं जाते. म्हणजे व्यावहारिक शास्त्राचे उपयोजन जेव्हा आपण औद्योगिक आणि वाणिज्य क्षेत्रामध्ये करतोय त्यालाच तंत्रज्ञान असं म्हटलं गेलेलं आहे. आता औद्योगिक किंवा वाणिज्य क्षेत्र हे दोन शब्द जे आहेत ते एकमेकाला ऑर म्हणून वापरले जात आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा शास्त्रीय ज्ञानाचा वापर हा व्यावहारिक हेतू साध्य करण्यासाठी केला जातो तेव्हा काही पद्धती, व्यवस्था आणि साधनेही वापरली जात असतात. या सर्व घटकांचा समावेश तंत्रज्ञानामध्ये केला जातोय. विज्ञान आणि तंत्रज्ञान हे राष्ट्रीय सामर्थ्याचे महत्त्वाचे घटक मानले गेलेले आहेत. विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये भारताने मोठी झेप घेतलेली आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये मोठी झेप घेत असताना भारताने आण्विक, आंतरिक आणि इलेक्ट्रॉनिक या क्षेत्रामध्ये मोठी उंची गाठलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंतरिक्ष या बाबतीमध्ये सांगायचं ठरलं तर भारताने चंद्रावरती चंद्रयान 2 हे मिशन हाती घेतलेलं होतं आणि चंद्रयान 2 आपण चंद्रावरती पाठवलेलं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, त्याच पद्धतीने आपण इलेक्ट्रॉनिक या क्षेत्रामध्ये सुद्धा मोठी उंची गाठलेली आहे. म्हणजे इस्रोच्या मदतीने, इस्रो ही जी संस्था आहे, इस्रोच्या साहाय्याने आपण काय केलेलं आहे, अंतराळामध्ये विविध मोहिमा राबवत आहे. आपण चंद्रयान 2 ही मोहीम राबवलेली आहे. आता भविष्यामध्ये सुद्धा, भविष्य कालखंडामध्ये, आता येत्या कालखंडामध्ये आपण चंद्रयान 3 ही मोहीम राबवणार आहे. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण आण्विक क्षेत्रामध्ये सुद्धा मोठी झेप घेतलेली आहे. अणुऊर्जा प्रकल्प आपण उभारलेले आहेत. त्याच पद्धतीने आपण देशाचं रक्षण करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, नाग असेल, अग्नी असेल, ब्रह्मास्त्र असेल, असे जे क्षेपणास्त्र आहेत ते निर्माण केलेले आहेत. DRDO मार्फत आपण अशा प्रकारचे देशाचं संरक्षण करण्यासाठी हे क्षेपणास्त्र आपण विकसित केलेले आहेत. यांची जी मारक क्षमता जर बघितली ना विद्यार्थी मित्रांनो, तर 5000 आणि 7000च्या दरम्यान आपण या मारक क्षमतेचे क्षेपणास्त्र विकसित करू शकलेलो आहोत. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थी मित्रांनो आण्विक, आंतरिक आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये खूप मोठी उंची जी आहे ती आपण गाठलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण अमूर्त घटक बघणार आहोत. आता अमूर्त घटकामध्ये 3 पॉइंट आपल्याला बघायचे आहेत.
अमूर्त घटकामध्ये 3 पॉईंट बघत असताना पहिला पॉईंट आहे विचारसरणी. विचारसरणी हा समाज, लोक किंवा देश यांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असतो आणि भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये देशाची विचारसरणी जी आहे ती अधोरेखित केली गेलेली आहे. दुसरा घटक आहे अमूर्त घटकामध्ये तो म्हणजे नीतिधैर्य. नीतिधैर्य. नीतिधैर्य म्हणजे काय? तर नीतिधैर्य हे देशाचे राष्ट्रीय गुणवैशिष्ट्य येथे सांगितलं गेलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेच प्रसंग जर ओढवला तर आपल्या देशातील लोक कसे वागतात? एखादा मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे आणि अशा या अवस्थेमध्ये देशातील लोक जे आहेत ते कसं वागतात हे इथे आपल्याला दिसून येत आहे. उदाहरणार्थ समजा भूकंप, युद्ध प्रसंग ओढवल्यास लोक घाबरून न जातात, एकमेकाच्या मदतीला धावून जातात, यालाच देशाचे नीतिधैर्य असे म्हणतात. म्हणजे आपल्या या देशातील जे लोक आहेत त्यांनी काय केलं पाहिजे, असे जे नैसर्गिक आपत्ती असेल किंवा युद्धजन्य प्रसंग निर्माण जर झाला असेल तर अशा वेळेस लोकांनी घाबरून न जाता एकमेकाच्या मदतीला धावून गेलं पाहिजे, त्यालाच देशाचे नीतिधैर्य असं म्हटलं गेलेलं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरा घटक आहे नेतृत्व. नेतृत्व, देशाचं सामर्थ्य जे आहे ते बघत असताना विद्यार्थी मित्रांनो कोणतं राष्ट्रीय सामर्थ्य, आणि या राष्ट्रीय सामर्थ्यामध्ये हा जो अमूर्त घटक आहे ना तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. यामध्ये नेतृत्व देशाचं ते अतिशय महत्त्वाचं सांगता येईल आपल्याला. देशाचं नेतृत्व जे आहे ते प्रभावी असलं पाहिजे, पात्र आणि सक्षम नेतृत्व असलं पाहिजे, कारण प्रभावी, पात्र आणि सक्षम नेतृत्व देशाला शांतता आणि समृद्धीकडे घेऊन जाणारं असतं. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आत्ताचं जर नेतृत्व बघितलं तर हे जे नेतृत्व आहे ते सुद्धा देशाला शांतता आणि समृद्धीकडे घेऊन जाणार असं नेतृत्व आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही जर समजा दूरदर्शन, त्याच पद्धतीने वृत्तपत्रे वाचत असाल तर तुम्हाला या अलीकडच्या कालखंडामध्ये देशातील नेतृत्व किती प्रभावी आहे हे आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण राष्ट्राचे सामर्थ्य या मध्ये आपण मूर्त आणि अमूर्त घटकांची माहिती बघितली आहे. पुढील तासाला आपण पुढील पॉईंटची माहिती बघणार आहोत.